राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वपूर्ण बातम्या. संपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आता चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ पूर्ण पहा. बातम्या आहे, मक्याच्या दरात घसरण, शेतकऱ्यांचे आर्थिक गणित बिघडले. इथेनॉल उत्पादनामुळे मक्याची मागणी वाढण्याचे चांगलेच परिणाम दिसतात. एकीकडे दिसत असतानाच दरात होणाऱ्या पडझडीवर सरकारचे नियंत्रण नाही. धुळे आनंद वार्ता. अतिवृष्टीने बाधित सोळा हजार चारशे एकोणतीस शेतकऱ्यांच्या खात्यात पाचशे सोळा पॉईंट एकसष्ट लक्ष वर्ग. जून ते सप्टेंबरच्या दरम्यान झालेल्या मुसळधार पावसामुळे धुळे जिल्ह्यातील तब्बल एक लाखहून अधिक हेक्टर क्षेत्रावरील मका, ज्वारी, कापूस, सोयाबीन, केळी, डाळिंब आदी पिकांचे प्रचंड नुकसान झाले आहे. यवतमाळ जिल्ह्यात बिबट्याची दहशत, महागावमध्ये शेतकरी दहशतीत. यवतमाळ जिल्ह्यातील महागाव तालुक्यातील बोरी इजारा, साई इजारा आणि परिसरातील बिबट्या आणि वाघाचा वावर वाढल्याने शेतकरी व शेतमजूर दहशतीत आहेत. मंत्रिमंडळावर बहिष्कार, दिल्लीत तक्रार, उपमुख्यमंत्र्यांच्या बोलावर सीएम फडणवीसांचे मोठे विधान. मंत्रिमंडळ बैठकीवरील बहिष्कार, त्यानंतर दिल्लीत शिंदेंनी तक्रार केल्याने महायुतीत तणाव वाढलाय. मुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री शिंदे यांच्यातील दरी वाढली.
नमो शेतकरी योजना आठवा हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात. मुख्यमंत्री असे म्हणाले, कोरोनानंतर राज्य सरकारची आर्थिक परिस्थिती बेताचीच असताना निधी उभारण्याचे आव्हान आहे. त्यामुळे जुलै महिन्यात होणाऱ्या पावसाळी अधिवेशनातील पूरनिवारणाची निधी तरतूद करण्यात येईल. आरक्षण सोडतीनंतर भाजपच्या दोन नेत्यांचा निवडणूक न लढण्याचा निर्णय. प्रीतम म्हात्रे, परेश ठाकूर यांच्या अनिश्चिततेमुळे नव्यांना संधी. शेकापमधून भाजपमध्ये पक्षांतर करून उरण विधानसभा निवडणूक लढवलेले प्रीतम म्हात्रे आणि भाजपचे महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते परेश ठाकूर या दोघांनीही निवडणूक न लढण्याच्या निर्णयाच्या वृत्ताला लोकशाही बोलताना दुजोरा दिला आहे. पनवेल महानगरपालिकेच्या मंगळवारी झालेल्या निवडणूक आरक्षणाच्या सोडतीनंतर भाजपच्या दोन्ही नेत्यांनीही निवडणूक न लढण्याचा निर्णय घेतल्याने प्रभाग क्रमांक अठरा एकोणीस मध्ये त्याऐवजी कोणाला उमेदवारीची संधी मिळणार याची चर्चा शहरात सुरू झाली आहे. शेकापमधून भाजपमध्ये पक्षांतर करून उरण विधानसभा निवडणूक लढवणारे प्रीतम म्हात्रे आणि भाजपचे महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते परेश ठाकूर या दोघांनीही निवडणूक न लढण्याच्या निर्णयाला दुजोरा दिला आहे.